मंत्रिपदी छगन भुजबळ यांची वर्णी लागल्यानंतर मुंबई ते नाशिक दरम्यान भुजबळ समर्थकांनी मोठ्या जल्लोषात छगन भुजबळ यांचं स्वागत केलं. छगन भुजबळ यांचा नाशिकमध्ये येताच कार्यकर्त्यांनी त्यांचं जंगी स्वागत केलंय व नाशिकच्या राष्ट्रवादी भवन परिसरामध्ये सकाळपासूनच राष्ट्रवादी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करत कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांचा ताफा आल्यानंतर ढोल ताशांच्या व फटाक्यांच्या आतिषबाजीत छगन भुजबळ यांचं जंगी स्वागत केलं. त्यानंतर कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांनी माध्यमांसमोर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. Amar Solanke, BBS news, Nashik.
कारण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे या नाशिकचा मी बालक आहे आणि तरी शिक्षण आणि बाकीचं राजकारण माझं मुंबईत मोठं झालं असलं तरी नाशिकबद्दलचं प्रेम जे आहे जन्मभूमीचं हे असतंच. आणि त्यामुळे जवळजवळ 2004 पासून नाशिक जिल्हा जिथून निवडून येतो तो विभाग एवढा लक्षात जाऊ तरी जास्तीत जास्त सुधारणा व्हावी. मुंबई पुण्यामध्ये जे होतं ते आपल्याकडे पण झालं पाहिजे. अनेक वेळा परदेशात जाण्याचा योग आला, आपली पण जे आहे शहरं तशी असली पाहिजे, व्यवस्था तशी असली पाहिजे. यासाठी सातत्यानं मनात विचार होता आणि त्यानुसार काम करत गेलो. आणि आपण पाहिलं की आपल्या नाशिकचे रस्ते, विशेषतः मुंबई नाशिक असेल, नाशिक शिर्डी असेल, नाशिक त्र्यंबकेश्वर, नाशिक पुणे वगैरे, बोट क्लब असेल, एअरपोर्ट असेल, फुनिक्युलर ट्रॉली असेल, अनेक गोष्ट ह्या सगळ्या नवीन आपण आपल्या कल्पनेतून केल्या. अनेक गोष्टी कुठे आपल्याला सांगितल्या नाही, पण ते आपण केल्या. याचं कारण एक मनामध्ये आपलं सुद्धा शहर इतरांच्या बरोबर पुढे गेलं पाहिजे, त्याच्यामध्ये गोरगरिबांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, बेरोजगारांना न्याय मिळाला पाहिजे आणि उद्योगधंद्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आणि त्यानुसार आपण पाहतो की गेल्या 15-20 वर्षामध्ये नाशिक शहर आणि जिल्ह्याची प्रगती मोठ्या प्रमाणात झालीच. मी अगोदर त्याच वेळेला सांगितलं 2004-5 मध्ये की आपल्याला धुरांडी नको आहे, धुरं फेकणारी कारखाने नको आहेत, आपल्याला क्लायमेट आपण सांभाळूया आणि त्याच्यासाठी आपल्याला मेडिकल हब करता येईल, एज्युकेशनल हब करता येईल, टुरिझम परमेश्वराने आपल्याला दिलं जात, त्याच्यामध्ये आणखी जे धार्मिक टुरिझम वरून लेजर टुरिझम बोट क्लब वगैरे करता येईल, लोकांनी यावं म्हणून आपण एअरपोर्ट वगैरे तयार करूया. आणि सगळ्यांनी याच्यामध्ये भाग घेतला, IT वगैरे असेल किंवा शेतीवर आधारित अशा प्रकारच्या कारखान्याला आपण उजाळा देऊया आणि त्याप्रमाणे आपण करत आलो आणि त्याप्रमाणे त्या गोष्टी आपल्या झाल्या. याचा फायदा सुद्धा असा झाला की पूर्वी जे मला माहिती आहे, मी जेव्हा कॉलेज हे काढलं भुजबळ नॉलेज सिटी, त्यावेळेला प्रोफेसर जे आहेत, सिनियर्स किंवा चांगले प्रोफेसर आपण म्हणूया, ते मिळत नव्हते. ते मला कलकत्ता आणि दिल्लीवरून आम्ही घेऊन आलो, कारण पुण्या मुंबईच्या सुद्धा जे काही मोठी मंडळी असतात, अशी उच्च शिक्षित आणि चांगले शिक्षणामध्ये असले, त्यांना सुद्धा फॅमिलीला मॉल्स पाहिजे आहेत, मल्टिप्लेक्स पाहिजे आहेत, बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, लेजर टुरिझम पाहिजे आहे, हॉस्पिटल, दवाखाना, शिक्षण त्यांच्या मुलांना चांगलं पाहिजे. काही नसल्यामुळे हा प्रॉब्लेम होता. पण या सगळ्या गोष्टी निर्माण झाल्यानंतर आता कुणीही नाशिकमध्ये यायला तयार आहे. आपले जे बिल्डर्स आहेत त्यांनी सुद्धा अतिशय उत्तम प्रकारच्या इमारती तयार केल्या. तिथे आता लोक एक सेकंड हाऊस म्हणून, ते दुसरं घर म्हणून राहायला लागले, खरेदी करायला लागले. तर या अशी नाशिकची आपली प्रगती झाली आणि त्यामुळे नाशिकच्या लोकांचं प्रेम आहे. त्या प्रेमापोटी असे जेव्हा घटना घडतात तेव्हा काही वेळा दुःख वाटतं, काही वेळा अतिशय आनंद होतो.